छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी आणि अवमानकारक उल्लेख असणाऱ्या संभाजी ब्रिगेड संघटनेच्या विरोधात शिवधर्म फौंडेशनच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संघटनेनं छत्रपती संभाजी महाराज यांचा आदरार्थी उल्लेख असणारा नामविस्तार करावा, अन्यथा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. गेल्या काही वर्षांपासून सामाजिक राजकीय क्षेत्रात संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष कार्यरत आहे. मात्र या संघटनेच्या नावामुळं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा सातत्यानं एकेरी आणि अवमानकारक उल्लेख होत असल्यानं छत्रपती संभाजी महाराज यांचा आदरार्थी उल्लेख असणारा नामविस्तार संघटनेनं करावा अशी मागणी गेल्या आठवड्यात शिवधर्म फाउंडेशननं केली होती. तसंच आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढण्याचा इशारा दिला होता. मात्र संभाजी ब्रिगेड संघटनेनं गेल्या आठ दिवसात कोणताही सकारात्मक प्रतिसाद दिला नसल्यानं आज शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दसरा चौकातून या मोर्चाला प्रारंभ झाला. भगवे ध्वज, भगव्या टोप्या परिधान करत कार्यकर्त्यांनी संभाजी ब्रिगेड विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा पोचल्यानंतर शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यामध्ये संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्षानं सुधारणा केली नाही तर त्यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा काटे यांनी दिलाय.